मी धनंजय तुकाराम आवारे, रिपब्लिकन पीपल्स फ्रंट, महाराष्ट्र राज्य. मित्र, तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली होती आणि त्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचं लोकशाही राष्ट्रवादाचं ध्येय होतं, उद्दिष्ट होतं. आज बाबासाहेब जाऊन महापरिनिर्वाण होऊन पंच्याहत्तर वर्ष होत आली, तरी भारतामध्ये बाबासाहेबाची जी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची राजकीय परिस्थिती होती, ती परिस्थिती म्हणावं तशी प्रगती झालेली नाही. कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाव असलं तरी ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम न करता शेड्यूल कास्ट फेडरेशनचं काम करत आहेत. बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी दलित शब्द, बहुजन शब्द, मूलनिवासी, रिपब्लिकन शब्द ह्या लोकांनी बदनाम केलेला आहे, महागं टाकलेला आहे. रिपब्लिकन व्हायच्या ऐवजी हे दलित झाले, रिपब्लिकन व्हायच्या ऐवजी हे बहुजन झाले, रिपब्लिकन व्हायच्या ऐवजी हे मूलनिवासी झाले. बाबासाहेबांनी सगळ्याला सांगितलं होतं की तुम्ही रिपब्लिकन व्हा. आपण सव्वीस जानेवारीला रिपब्लिकन डे करतो, साजरा करतो, तरी आपल्या डोक्यामध्ये बसत नाही. आज जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर व भाषेच्या नावावर राजकारण होत आहे. आणि बाबासाहेबाचा रिपब्लिकन पक्ष जो बाबासाहेबांनी सर्वांना घेऊन जाण्यासाठी काढला होता, मग ते एस सी असतील, एस टी असतील, एन टी असतील, व्हीजेएनटी असतील, एस बी सी असतील, ओबीसी असतील, भारतीय हर नागरिकासाठी बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी तो पक्ष काढला होता. पण आज त्याची परिस्थिती काय झाली? तो एका जातीच्या नावावर त्याला एक लेबल लागलेला आहे मित्र हो. आणि आम्ही सुद्धा बाबासाहेबांनी धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद ह्या दोन्ही विषयावर न काम करता लोकशाही राष्ट्रवादावर काम केले. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कुठलाही गट असेल, तो धर्मनिरपेक्ष शब्दावर काम करतो, समाजवादी शब्दावर काम करतो. बाबासाहेबाचं ध्येय, बाबासाहेबाचा जो उद्दिष्ट होता की मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून भारतीय संविधान, लोकशाही राष्ट्रवाद असे त्यांना संसदपटू तयार करायचे होते. पण आज काय परिस्थिती झाली? बच्चे लच्च लुच्च झाले, बच्चे लुच्चे, राजकीय लुच्चे झालेत. त्यामुळं परत येणाऱ्या काळामध्ये जे कोणाला बाबासाहेबांचे चळवळीतले कार्यकर्ते असतील, त्यांनी परत कंबर कसावी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी कामाला लागावं, एवढं बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.